आज एवढा मोठा दहशतवाद हल्ला झालाय बाळासाहेबांचा मुलगा एक साधा निषेधाचा शब्द बोलू शकत नाही म्हणून आम्हाला आमच्या आमच्या गिरीश साहेबांवर एकनाथ शिंदे साहेबांवर आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर जे प्रत्येक मिनिटा मिनिटाची माहिती घेत आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे आणि लंडनवर बसून हे सगळ्यांची जी काही मजा बघतायत ना त्या उद्धव ठाकरेचा धिक्कार करतो आम्ही बैठकीला अशी लोक दहशतवाद्यांपेक्षा कमी नसतात ठाकरे साहेबांचे बैठकीला उपस्थित वळवळणाऱ्या लोकांच्या कायम बाजू बाजूला असतात म्हणून तर आम्ही उद्धव ठाकरेच ना कुठला पद जिहाद हृदय सम्राट दिलेला आहे ना म्हणून जो जिहाद हृदय सम्राट आहे त्याचे त्याचे खासदार या अशा शांतीपूर्वक बैठकीला कसे जाणार वक्सच्या बाजूनी मतदान कसा करणार ते विरोधातच मतदान करणार अपेक्षा त्यांच्याकडून ठेवू नये असं मताचं मी आहे सर जो, ते, जो आतंकी हमला मेसेज देना उनको आजचा मेसेज हमारे नरेंद्र मोदी जी देंगे ऐसा मेसेज देंगे ना पाकिस्तान का कोई अब्बा भी उनको पहिचा का नहीं <laughs> चलो धन्यवाद आमचा मुद्दा एवढाच आहे नियम भाई गोष्टी ज्या जी जागा पार्किंगसाठी साठी उपलब्ध नाही त्याच्यावर पार्किंग का करावी मुळात वाद तिथून सुरू आहे म्हणून या संबंधित मी माझ्या खात्यातल्या अधिकाऱ्यांना सक्त ताकीद दिलेली आहे यापुढे आमच्या बंदरे खात्याच्या जागेवर कुठलाही डम्पर जमा केला किंवा के उभा केला तर त्याच्यावर कडकशी कडक कारवाई करण्याची जबाबदारी या खात्याचा मंत्री म्हणून माझी असेल आणि त्यांच्या ज्यांच्या ज्याचं नाव आम्हाला तक्रार अशी आली की की दगड दगडफेक आणि या सगळ्याला प्रोत्साहन दिलं त्याचं नाव अजून एफ आय आर मध्ये आलेलं नाही तर त्या संबंधित मी आदरणीय फडणवीस साहेबांना जे आमचे गृहमंत्री पण आहेत त्यांना स्वतः भेटून या बाबतीची पूर्णतः पूर्ण तक्रार घेणार जेणेकरून पुढे असे कोणीही वळवळ नाही ना करणार नाही एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धती घेऊ हो। राजकीय प्रश्न बोला बोला असं का उदय सावंत असं म्हटलं उदय सावंत साहेब असं म्हटलं की निलेश साहेबांचा स्वभाव बदललेला आहे नाही जरी महाविषयी झाले तरी निलेश साहेब सतत आणतील असं तरी का निलेश साहेबांकडे तुमचा प्रश्न मी पास ऑन करतो आल्यावर ते तुम्हाला उत्तर देतील हल्ला झालेला आहे या संदर्भात आपण काय खरं म्हटलं तर हे जिहादी आणि जे आतंकवादी आहेत आतंकवादचा रंग हा हिरवाच आहे हे परत एकदा सिद्ध झालेला आहे आपण आतंकवादाला रंग नाही भाईचारा आहे गंगा जमुना तेजी हे जे काही जे आम्हाला लेक्चर देणारे लोक आता कुठल्या बिळात बसलेले आहेत हे आम्ही शोधतोय आम्ही वारंवार बोलतोय जे जिहाद करतात जे आतंकवाद करतात ते सगळेच सगळे हिरवे रंगाचेच आहेत आणि त्यांनी या पद्धतीने गोळ्या झाडण्या अगोदर आपला धर्म विचारला आणि त्याच्या आमच्या माता भगिनीच्या डोक्यावर सिंदूर बघितलं काही लोकांना कलमा वाचायला सांगितलं तर आमचे जे हिंदुत्वादी संघटना ते वारंवार बोलतायत की मग व्यवहार करत असताना तुम्ही तुमचा त्या हिंदूंनी पण धर्म विचारला पाहिजे त्यांनाही हनुमान चालिसा बोलायला लावली पाहिजे आणि ज्यांना आमचे हनुमान चालिसा येते ज्यांना आमचे गणेश आरती येते त्यांच्याबरोबर व्यवहार केला पाहिजे मग तो पण तो पण विचार हिंदू समाजाने करायलाच पाहिजे जो आमचा आहे त्याच्यावरच त्याच्यावर आम्ही व्यवहार करणार त्याच्याकडूनच आम्ही खरेदी करणार त्यांनी कशी धर्म विचारून गोळी मारली मग मा आम्ही किमान कमीतलं कमी कारण का बाकी सगळी त्यांना शिक्षा देण्यासाठी आमचे मोदी साहेब सक्षम आहेत आमचे अमित शाह साहेब सक्षम आहेत पण हिंदू समाजाने आता एक शपथ घेतली पाहिजे की व्यवहार करीन तर ते हिंदू बरोबरच करीन आणि ज्याला आपल्या महाआरती आपली गणेश आरती आपली हनुमान चालीसा येत असेल त्याच्यावरच करीन अशा अशी शपथ प्रत्येक हिंदूंनी घेतली पाहिजे अशी अपेक्षा मी व्यक्त करतो असं असं म्हणणं म्हणणं आहे आहे की गेल्या काही महिन्यांमध्ये धर्मावरलं जे राजकारण सुरू आहे त्या संदर्भात काश्मीरमध्ये फायरिंग झालेली आहे किंवा दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे हिंदू मुस्लिम परत सांगतो आतंकवादचा रंग हिरवाच आहे ज्या पद्धतीने काश्मीरचा विकास आमचे नरेंद्र मोदी साहेब यांचं सरकार करताय ना त्याच्यामुळे तिथे कुठल्याही पद्धतीचा आतंकवादी हल्ला होत नव्हता पण शेवटी गोळ्या कोणाला झाडला गेला जी ही थी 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 संबन ही। जे निष्पाक होते त्यांना कुठल्याही राजकारणाची कशाचे काही संबंध नाही आणि आम्ही जे कोण धर्माचं राजकारण करतायत ना तेच हे गंगा जमुना ते आहेत शेवटी ॲक्शन टू रिॲक्शन येणार आता तुमच्या अडकळला दगड कोणीपाले मारले कोणावर मारले कशाला मारले याचा विचार करायला पाहिजे आणि मग अशा प्रश्न विचारले पाहिजे सर राऊतांनी टीका केली होती एकनाथ शिंदे गिरीश महाजन काश्मीरला गेले संजय राऊतांनी टीका केली होती एकनाथ शिंदे गिरीश एकनाथ शिंदे साहेब आमचे गिरीश महाजन साहेब काश्मीरला तरी गेले होते त्याच्या मालकासारखे लंडनला जाऊन बसले नाहीत <laughs>